अन्याय हाय का तर हाय, तर त्या बेतानं आपण चालायचं. कामगारावर कुणी शक घेऊ नका, कामगाराला काय बोलू नका. मी कामगार विभाग उचलतो. तुम्ही मी या विधानसभेला सांगितलं होतं या कालच्या ओगलेवाडीच्या सभेत, बरोबर का काका, की कामगाराचा विषय माझ्याकडे येतात, त्या गरीबाला ह्यात चिंगरू नका. पण आता कसं झाले, आमच्याकडे एक सारखी फूस सोडती, दोन पॅनेल असल्यामुळं घोळ होती. आत्ता जायला म्हटलं आता कशाचा घोळ होती. मग मी जरा चिकाटीचं आहे, म्हटलं घोळ म्हणजे काय, तर म्हणले उंडाळकर काकांचा गट त्या पॅनेलला पाठिंबा दिलाय. तर म्हटलं बाबा मी आमचे नामदेव पाटील वारुंजीकर त्यांच्या त्या फ्लॅटवर काय म्हणायचं त्याला कोणाला इंग्लिश शब्द आहे, तिथं मेळावा होता, निवासनं घेतला होता. त्यावेळेला मी छाती टोपणे सांगितलं होतं की ही काळीच फाटलं तर आत उंडाळकरच दिसल, दुसरा नाही कोण दिसणार. ही छाती टोपणे मेळावा बाबा गटांचा आमच्या, पण मी छाती टोपणे सांगितलं होतं. त्यामुळं ह्यासनी उंडाळकर गटच माहीत नाही की गडी किती आहे ती आपल्याकडं, त्यातलं खुर्चीत किती आहे ती, खायलं कार्यकर्तं किती आहे ती. ही 200 रुपये 28 दिवस किती बी बोंबाल तर डबड. मी रोज तोच उद्योग करतो. सावध आहेस का, त्यो बसल खुर्चीत ना आपलं मरण येईल. आता उद्यापासून मोकळा चालू आहे बघा, त्याच उद्योग आहे तर फाटाफुटीचा पॅनेल किती ह्याचा प्रश्न नाही. आता मी सभेला अगोदर आलो, मला एक चांगली ह्यातली 100-400 माणसं भेटली ती मला माहिती आहे सभासद कोण आहे. काल परवा झालं निम्मी बिन सभासद कलाकार म्हणजे नाचणारा कलाकार त्याच्यात सभासदच नाही. आमच्या गावातली 2-4 आली होती, म्हटलं आबा म्हणले लय मोठा कार्यक्रम तुझ्या, म्हटलं घरात सभासद कोण आहे, कुठलं कोण आहे, म्हटलं नाव झालं नाही. मग म्हटलं कशाला वरपाय गेला होताच वय बरं का. त्यामुळं बघा, आणि आता माझं सगळं हाणलंय डॉक्टरांनी भाषण. मी इलाज काकांचा 48 वर्षा कार्यकर्ता आहे, मी काकांच्या बरोबर काळभोर तात्याकडे यायचो. मला पहिल्यापासून ह्यो नाद आहे, गाडीत घेणार तरी तसंच घुसून बसायचं, म्हणजे ही सवय होती. त्यामुळं मला माहिती आहे उंडाळकराचं कोण कार्यकर्ता. नेतं जाऊ द्यावं, आम्ही कार्यकर्ता आहे, तुम्ही त्याला भेऊ नका, मतदार आम्ही आहे. आणि नेतं सुद्धा जातील आदला दिवसापर्यंत तवर मी शाबूत करतो आम्ही, कारण पुन्हा गिराईक कुठलं आणायचं, पुन्हा खायलं कार्यकर्तं कुठनं आणायचं, ही अडचण आहे. त्यामुळं ही फूट झाली काय झाली असं नाही. आणि किंवा गिरोळा सुटलाय, आम्ही निष्ठावंतांना तिकीट दिलेत. कुणाला तर आमच्या भिकुनानाच्या पोराला, आमचा अण्णा वागावकर अमृतराव माझे काका आहेत, मावशीचे मालक आहेत बरं का, ह्यांना तिकीट आम्ही दिली, ठीक आहे दिली. आम्ही पहिलं इलाज काका आम्ही म्हणजे शेतकरी पॅनेल लढवलं होतं भिकुनाना आम्ही. त्यावेळेला माझे चुलते उमेदवार होते, 37 मतानं पडले होते.
ती तुम्हाला त्यावेळेला ती दुश्मन वाटली होती आणि आता बऱ्याच 25, 30, 40 वर्षांनी पुळका आला वय निष्ठावंताचा. त्यातलं कोण आहे का? नाना असतं तर बूटच काढला असता, भिकू नानाच पाहिजे, कारण बंडखोर होतं. पण आता काय हो, आता राहिलं नाही ती. त्यामुळं तुम्ही ह्या भूलथापाला भुलू नका की दोन पॅनेल आहे ती अमकं तमकं काय नाही. लाईन आहे ती क्लिअर आहे, बाबांच्या नेतृत्वाखाली लाईन क्लिअर आहे. आता त्यांनी म्हणायचं आम्ही भाजपची ताकद आमच्या मागं आहे ना, आमचं कोण आहे ती? हा वेताळ ज्याच्या ताकदीवर तुम्हाला आम्ही निवडून दिलंय ती आमच्यापाशी ताकद आहे. वेताळ भाऊ हा कदम ह्यो पका पाटील महिनाभर घरात थांबत नव्हता. रात मोठा मी मोरारजी बाई देसाई असल्या मला 40 फोन दिवसात याच, डबड्याचं चार्जिंग दोनदा उतरायचं. आणि आता मला गिराईकच नाही बरं का, हाईस काम येलाय कुणास ठाऊक, मलाच फोन नाही. पुन्हा म्या ही मिटिंग व्हायच्या अगोदर 5 दिवस मी फोन लावत होतो, मला भेटायचं आहे, तुम्हाला कुठं भेटू, खंडोबाच्या नगरीत सांगतोय, लबाड नाही बोलणारे अवलाद. तर बघूया, मी मुंबईत आहे, मी अमेरिकेत आहे, मी पुण्यात आहे, मी फकांड आहे, आता मी कोपर्ड्यात. पुन्हा 5व्या दिवशी मला सांगितलं की बाबा मी येतोय अशा अशा कार्यक्रमाला, त्यावेळेला येताना किंवा जाताना तुझ्याकडे येतो. मी घरात बसली, खोटी मारली अगत, 8:45 वाजली संध्याकाळची. आत्ताच्या आईला म्हटलं अजून कसलं येते. पुन्हा मी 8:45 वाजता 11 फोन केलं, नाही उचलला माझा फोन. म्हणजे आमची तुमच्यापाशी म्हणजे कुवत काय, तुम्ही आमच्या उपकार, आम्ही उपकार म्हणत नाही. आता चाबरी म्हण वापरून येईन, अजून लय पुढं आहे, मला सगळं येतं, पण ती म्हणजे आता सुरुवात आहे, देवाच्या नगरीत आहे, बोलायचं नाही. आदरणीय बाबांच्या पॅनेल खाली म्हणजे नेतृत्वाखाली पॅनेल आहे, त्यामुळे चाबरा आता बोलायचं नाही. पण अजून 2 दिवसात सुरू होईल बहाडोत्री पट्ट बोलायला, ह्या इलेक्शनला ह्या पॅनेलमध्ये, त्या इलेक्शनला दुसऱ्या स्टेजवर. पाकिट गावलं की गाड्यानं रस्ता धरलाच, तर हाय काहीच नाही. अरे का तुला 34 वर्षाला मी वळखतो, माझी आणि तुझी लंगोटी मैत्री आहे, पण प्रत्येक वेळा नवा कारभार आणि मग गोळ्या मारायच्या. बाबा नाही तर तुला कोण वळखते, तुला भारतात कुणी वळखलं नसता. पण बाबांच्या नेतृत्वाखाली तू तिथं राहून ओळख करून घेतली ना. आता इकडे जाते तिकडे जाते, कुठं बी जाऊ द्या, ही पॅनेल ही निष्ठावंताचं पॅनेल आहे. आज भीमराव काका आहेत, वयोवृद्ध माणूस आहेत, संपतराव माने आपली पाहुणे आहेत जवळची माझी, पण ही माणसं निष्ठावंत, विरोधातली विरोधातच राहील. पण ही आता थापा मारणार जग लय झालं की ते असं झालंय बघा, मी गेलो होतो तसं झालं, ह्यो फुटला त्यो फुटला, त्याच्या ठेकऱ्या का होईना त्या फुटल्या तर आम्ही शाबूत आहे की.
मतदार आम्हाला माहिती आहे. त्यामुळं बरं का, एवढं तुम्हाला खंडोबाच्या शपथ घेऊन सांगतो की भ्याचं नाही, जमतंय का तर जमतंयच. ही निवासला बी म्या झेडपीला सांगितलं होतं की आमच्या सिद्धनाथाच्या मंदिरापुढं निवास जमतंय का तर जमतंयच. आता आमदारकीला बी श्रीकृष्ण कार्यालयात सांगितलं होतं की आता जमतंय का तर जमतंयच. आज सुरुवात सांगतो, जमतंय का तर 101% जमतंय. तुम्ही बाबांनो आपलं पाहुणं पै आपणच उभा आहे अशा बेतानं पाहुणं पै हिंडून फिरून कोण काय देईल कोण काय ती काय नग कडला जात नाही. तेवढ्यापुरतं 4 दिवस चैनी असती, 5व्या दिवशी हाय तीच अवस्था. त्यामुळं ही काय भानगडच नाही. त्यामुळं मी तुम्हाला सांगतो, ही 2 पॅनेल 3 पॅनेल ही डोसक्यात घेऊ नका. मला सभासद सगळं माहिती आहे. आणि ही 280 रुपये महिनाभर बोंबालतो 200 रुपये. त्यामुळे ह्याचा भोग जर महाराष्ट्रात कोण घेत असलं तर मी घेतो. ती बंदच ठेवीत नाही, सारखं ती चालूच असतं कुठं काय आहे. त्यामुळे तुम्हाला खंडोबाच्या साक्षीने सांगतो, आपलं जमतंय का तर जमतंयच. पॅनेलमधलं उमेदवार स्वच्छ आहे ती. आमचा भरत चव्हाण कोपर्ड्याचा उमेदवार आहे, एक साधा शेतकरी गडी, ह्या सगळ्या पॅनेलमध्ये साधा गडी, पण गेली 16 वर्ष झालं सभासदासाठी कामगारासाठी त्या कारखान्यावर प्रत्येक मिटिंगला भांडतोय. तेव्हा ह्यांचीच बाजार बुगव्याने उठायचं, खाली बस, अमकं बस, तमकं बस, म्हणजे ह्यांनीच दंगा करून त्याला कसा तरी थांबवायचा. त्यामुळं तुम्ही बाबांनो खंडोबाच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो, आता जमतंय का तर जमतंय, जर मेळात राहून पण कुणी ढिलं पडू नका. जमतंय म्हणजे प्रयत्नाची बी पराकाष्ठा पाहिजे, नाहीतर पुन्हा आपण जर उगाच फुग्यात राहिलो तरी बी अवघड काम आहे. तर तुम्हाला एवढं मी विनंती करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.